फाईव्ह चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच आबासाहेब मोरे यांच्या हस्ते गवारे वडेवाल्यांचे उद्घाटन कॅनॉट प्लेस येथे करण्यात आले. यावेळी आकाश गवारे तसेच उपमहापौर भाऊसाहेब वाघ यांची प्रमुख उपस्थिती होती.
सर्वच ग्राहक बांधवांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत आहे. गवारे वडेवाले भव्य दिव्य उद्घाटन मोरे दादा मोरे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी सुंदर अशी चव आपण या ठिकाणी घेऊ शकता. एकावर एक मोफत मिळवा. गवारे वडेवाले आले आले वारे वडेवाले. या ठिकाणी मोठे दादांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत आहे. आपला अमूल्य वेळ या सुंदर अशा उद्घाटन प्रसंगी दिल्याबद्दल गवारे परिवार, गवारे मित्रमंडळ, गवारे चहा, गवारे वडेवाले तर्फे आपलं मनपूर्वक अभिनंदन. सर्व ग्राहक बांधवांच्या सेवेत दर्जेदार वडे गवारे वडेवाले, एकदा खा तर पुन्हा या. आओ, सर्व ग्राहक बांधवांचे हार्दिक स्वागत.
गवारे वडेवाले.
हा बोला. आकाश गवारे यांनी जो अ, उद्योग सुरू केला आहे, शून्यापासून त्यांनी पाऊल अ, म्हणजे पाऊल टाकलंय ते आता अ, चांगल्या अ, त्यांच्या व्यवहारात व्यवहार चांगले असल्यामुळं त्यांच्याकडे आकर्षित गिराईक चहापासून तर आता त्यांनी जे वडे पावाचं जो काही प्रकल्प टाकला, त्यांना आमच्या शिवसेनेच्या उद्धव ठाकरे साहेबांच्या वतीनं आणि माऊली अ, स्वामी समर्थ अ, दिनोडीच्या निमित्तानं अ, त्यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचा अ, उद्योग भरभराटीस जावो हीच अपेक्षा करतो. धन्यवाद.
सर, एक प्रश्न असा होता, तर तुम्ही या निमित्ताने शहरवासी, विशेषतः सिडकोवासियांना काय आवाहन करायचं?
अ, या सिडकोवासियांनी यांनी अ, आकाश आकाशनी समजा गवारे चहा वडापाव, आता जर समजा त्यांनी गवारीच्या टायटल खाली त्यांनी दुसरा काही व्यवसाय केला तर त्यांनी ते आपल्या ह्या सिडको भागातील आणि शहरातील सगळ्या अ, बेकार अ, जे ज्यांना नोकऱ्या वगैरे काही नाही अशा लोकांना ते सहकार्य करतील आणि त्यांनी पण अ, ज्यांना नोकरीची आणि कामाची अपेक्षा आवश्यकता आहे त्यांनी आकाशशी संपर्क साधावा ही सगळ्या अ, कर्मचाऱ्यांना मी विनंती करतो.
नमस्कार. छत्रपती संभाजीनगरमध्ये गवारे वडेवाले हा जो ब्रँड आहे, ही पहिली शाखा आपण इथं ओपन केलेली आहे. यापूर्वी आपण चहाचा व्यवसाय करतो, तर अशा आपल्या चौतीस ब्रांचेस आहे. वडापावमध्ये आपण ही फर्स्ट ब्रांच ट्राय केली आहे. तर उत्साह चांगला राहील, प्रतिसादही चांगला राहील अशा अपेक्षा करतो संभाजीनगरकरांकडनं. आणि जे कोणी नवीन उद्योजक आहेत, ज्यांना काही व्यवसाय करायचा आहे, काही टिप्स हव्या असतील, काही आयडिया हवा असतील किंवा आमची फ्रँचायझी हवी असेल तर बेशक आम्हाला कॉन्टॅक्ट करा. कॅनॉट प्लेस, छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही आपल्या मदतीसाठी आहोत.
चहानंतर वड्याकडे कसं काय आले तुम्ही? काय याच्यात?
आता जवळपास माझ्याकडे सतरा ते अठरा इन्क्वायरी अशा आहे ज्यांना मला ब्रांच द्यायचे आहे, बट काही टर्म्स कंडिशन असतात की दोन ते अडीच किलोमीटर गॅप ठेवायचा, तर त्या गॅपनुसार मला देता येत नाही.
आणि परत परत अजून काहीतरी नवीन आणा वाटतंय. फ्रोझन वडा जर ट्राय करतात लोक, जे की भरपूर दिवसापासून फ्रीजमध्ये ठेवलेला असतो, आपण ते ट्राय नाही केले. आपण रोज सकाळी बटाटे उकडणार आणि संध्याकाळपर्यंत ते संपून टाकणार. फ्रेश जो वडा आहे तो आपल्याला इथं मिळणार आहे.
वड्याचं वैशिष्ट्य काय राहणार आहे? इतर अनेक अ, वड्या पण बाजारात आहेत समजा.
बाकीच्या वड्यात आणि आपल्या वड्यामध्ये वैशिष्ट्य असं आहे की आपण रेडी करून देतोय लगेचच. असं काही नाही की तो आज रेडी करून ठेवतोय, दोन चार दिवसांनी आपण यूज करतोय, जे की फ्रोझन वडे यूज होतात त्या प्रकारे आपण नाही करतोय. आपण एक वेगळं नवीन ट्राय केलंय आणि ह्याच प्रकारे मी प्रत्येक ब्रांचवरती क्वालिटी देण्याचा प्रयत्न करतो.
आज शॉपचं उद्घाटन कुणाच्या हस्ते झालं?
आज माननीय जे आदा आबासाहेब मोरे जे आहेत दिंडोरीचे, त्यांच्या हस्ते आज इथं उद्घाटन झालेलं आहे. ही पहिल्या शाखेचं त्यांनी उद्घाटन केलं.
सिडकोवासियांना काय आव्हान करणार?
कॅनॉट प्लेसमध्ये ही जी पहिली ब्रांच आहे ही टेस्ट करा, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मला रिव्ह्यू कळवा, तुमच्या चॅनलवरती कमेंट कळवा. काही याच्यामध्ये अजून काही चेंजेस झाले तर मी नक्की प्रयत्न करेल.
चालेल. आपलं नाव?
महेश गवारे.
धन्यवाद.
Thank you.
तिकडचा आवाज आवाज थोडं थोडं ते बंद करा ना.
आवाज.
जोरात बोला.
तुम्ही या ना भाऊ.
रामू इकडे, महेश भाऊ समोर ये. महेश भाऊ या.
ए रामू,
आपले <clears throat> करायचं सुरू.
एक minute.
<clears throat> आपले एक चांगले सेवेकरी त्यांनी एक चांगलं छोट्याशा एका उद्योगाला एका अ, सुरुवात केलेली आहे. गवारे अ, चहापासून त्यांनी एक ती आधी सुरुवात केली होती आणि त्याचं त्या, त्या क्षेत्रात सुद्धा त्यांनी खूप चांगलं नाव कमवलं. आता त्यांनी ही जी छोटीशी सुरुवात केलेली आहे अ, वडापावच्या संदर्भात, तर त्या त्याच्यासाठी आपल्या सर्व गुरुमाऊली आणि सर्व सेवेकरी परिवारतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा. अशा त्यांच्या शाखा आपल्या संभाजीनगर सहित महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्याही बाहेर त्यांच्या शाखा चांगल्या अ, तयार व्हाव्या आणि अनेकांना त्याच्यातून रोजगार निर्माण व्हावा अशी आम्ही शुभेच्छा आजच्या दिनी देतो. धन्यवाद.